रिसोड येथील सर्पमित्रानं दिले सापाला जीवदान. पृथ्वीवर जन्मलेल्या अतिसूक्ष्म कीटकापासून तर विशालकाय प्राण्यांना नैसर्गिक मृत्यू येईपर्यंत जगण्याचा अधिकार आहे. सात जून मृग नक्षत्रापासून पावसाळा ऋतू सुरू होताच घोरपड तसेच विविध रंगरूप धारण केलेल्या विविध सापांचं दर्शन मानवाला होत असते. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. साप दिसता क्षणी अनेकांच्या काळजाचे ठोके चुकायला सुरुवात होते. पण आढळून येणारे सर्वच साप विषारी असतात का? तर नाही. ही केवळ मानवाची एक भ्रमिष्ट धारणा आहे. महाराष्ट्रामध्ये आढळणाऱ्या बत्तीस हजार सापांच्या जातीपैकी केवळ नाग, मन्यार, घोणस व फुरसे हे चार प्रकारचे साप विषारी तर बाकी सर्व बिनविषारी साप असतात, यात तिळमात्र शंका नाही. पण साप दिसता क्षणी त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला जातो, नव्हे तर त्याला मारतात, हे कितपत योग्य आहे, असं वक्तव्य वृक्षमित्र गजानन मुलंगे यांनी रिसोड स्थित जगन्नाथ मुलंगे यांच्या घरून सर्पमित्रांनी पकडलेल्या जिवंत सापांच्या घटनेदरम्यान व्यक्त केले. रिसोड इथं सद्यस्थितीत अनंता देशमुख, सोनू गीते, रामेश्वर गवळी, श्यामभाऊ तिवारी तसेच त्यांचे सहकारी संतोष गांगवे सर्पमित्राचे कर्तव्य उत्कृष्टपणे पार पाडत आहेत. हे रिसोडकरांसाठी जमेची बाजू आहे. आतापर्यंत त्यांनी अनेक लहान मोठ्या विषारी तसेच बिनविषारी सापांना पकडून जंगलामध्ये सुरक्षितपणे नेऊन सोडण्याचं कौतुकास्पद कार्य केलं आहे. याप्रसंगी सर्पमित्रांनी कथन केल्याप्रमाणे जेव्हा अनेक हिंदू धर्मीय लोकांच्या घरी साप आढळून येतो तेव्हा एकतर त्याच्याजवळ जाण्याची अनेकांची हिंमत होत नाही. दुसरी बाब म्हणजे त्याला मारण्याकरता मनसुद्धा धजावत नाही. मनुष्य एका गंभीर धर्मसंकटात अडकतो. अशावेळी कोणत्याही प्रकारचा गोंगाट न करता शांतपणे सर्पमित्रांना फोन करावा, कारण साप आहे त्या ठिकाणी दीर्घकाळ थांबू शकतो. उलट धावपळ केल्यानं मनुष्य पावलांनी जमिनीवर निर्माण होणारी तरंगांची जाण त्यांना होते, त्या क्षणी ते जलद गतीनं स्थलांतरित होऊ शकतात, हे तेवढंच खरं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आपणही दक्षता म्हणून कमीत कमी तीन ते चार सर्प मित्रांचे फोन नंबर स्वतःजवळ बाळगावे, अशी विनंती वजा सूचना मुलंगे यांनी उपस्थितांना केली.